हॅलो, नमस्कार आणि welcome back to my channel. मी असा विचार केला की तुम्हाला माझं ऑफिस नंतरचं routine दाखवावं, माझ्या काय काय ॲक्टिव्हिटीज असतात मी घरी आल्यावर. आणि तसं पण पार्थ आत्ता घरी नाही आहे, तो त्याच्या कलिगसोबत डिनरसाठी गेला आहे. सो मी एकटीच घरी आहे. मग मी म्हटलं की हा जो टाईम आहे तो चांगला युटिलाइज करावा फक्त तुमच्यासाठी. सो मी आता तुम्हाला दाखवेल की माझ्या काय काय ॲक्टिव्हिटीज असतात. मी आता ऑफिसमधून आले, मी बॅग वगैरे ठेवली, मला परत लॉग इन करायला लागले कारण की माझ्या कंटिन्युअस मीटिंग्ज आहेत, पण त्याच्यामध्ये मध्ये आपल्याला गोष्टी करायच्या. सो मी पटकन आता ड्रेस चेंज करेल आणि त्याच्यानंतर माझा फेस वॉश करेल. आणि तुम्ही बघू शकता की केस माझ्या वरतीच बांधलेले आहेत, कारण की ऑफिसमध्ये मला इतका कंटाळा येतो केस सांभाळायचा. सो मी संध्याकाळपर्यंत माझे केस असे वरती बांधलेले असतात. सो मी पटकन चेंज करते आणि मग तुम्हाला भेटते. Bye bye. Usually मी सेटाफिलचं मॉइश्चरायझर वापरते, पण ते माझं पूर्णपणे संपलं आहे आणि माझ्याकडे एक्स्ट्रा नाही आहे. सो मी हे मला फ्रीमध्ये मिळालं होतं डॉट अँड कीचं, जे मी भरपूर प्रोडक्ट्स ऑर्डर केले होते त्यांचे, त्यांनी मला उपकार म्हणून हे दिलं. मग मी आता हे यूज करते. मला आज सकाळी कुठेतरी सापडलं एकदम पसाऱ्यात. बाय the way, मला दोन पिंपल आलेत, एक इथे आहे आणि एक इथे आहे. सो आपण यांची नावं ठेवूया. मला वाटतं की याला मी याला रमेश असं नाव ठेवेल आणि हे जे इथलं आहे त्याला सुरेश म्हणेल, कारण की ते कायम जोडीने असतात ना. चेहरा वॉश करून झालाय माझा, पायावर मी पाणी पण घेतलं. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंधार पडलाय बाहेर, सो मला पटकन देवासमोर दिवा लावायचा आहे. पण त्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला टिकली लावून घ्यायला हवी, कारण की माझा आता चेहरा धुताना टिकली ॲज युजल नेहमीच पडते. सो मी पहिले टिकली लावून घेते आणि त्याच्यानंतर मगच दिवा लावेल. शुभं करोति कल्याणम, ये ग लक्ष्मी बैस ग बाजे, आमचे घर तुला सारे, जय जय रघुवीर समर्थ. मी असा विचार केला की पार्थ घरी नाही आहे तर सगळा स्वयंपाक कशाला करत बसायचा. मग मी माझ्यासाठी स्पेशल असं काहीतरी म्हणजे शेवयाचं उपीट करून घेणार आहे. मला का काय माहिती पण अधूनमधून शेवया खायला खूप जास्त आवडतात. युजली मी उत्तापे आप्पे वगैरे असं काहीतरी करते, पण म्हटलं की झटपट होणारी रेसिपी करूया. मग आता मी शेवया करणार आहे. सोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळचा चहा, ते माझ्याकडून सुटत नाही ऑफिसमधून आल्यावर. सो चहा पण करायचा आपल्याला, प्लस शेवया पण करायच्या आहेत. सो मी पहिले शेवया करायला ठेवेल, मग पाणी वगैरे उकळायला लागलं की मग इकडे चहा ठेवून देईल. सो शेवयासाठी मी जवळपास एक ताट, जर तुमच्याकडे जर गोल शेवया करत असतील ताटामध्ये हे करून पसरून, तर तुम्हाला माहिती असेल की असं म्हणतात की एक ताट शेवया, दोन ताट शेवया किती घेतलेत. तसं मी 1.5 ताट घेतलं आणि हे घरी बनवलेल्याच आहेत, मम्मी माझ्यासाठी घेऊन आली होती. सो आता मी याला बारीक करेल आणि मग त्याच्यानंतर कढईमध्ये मध्यम आचेवर तेलामध्ये हे परतवून घेईल. मी शेवयाचं उपीट कसं करते याची पूर्ण रेसिपी तुम्ही आता बघितली. सो नेक्स्ट जी आपली स्टेप आहे ती म्हणजे चहा करणं. आणि घरात कधी तर एका व्यक्तीसाठी चहा होऊ शकतो म्हणून मी हे इतकं क्यूट असं पातेलं घेऊन आली आहे, तुम्ही बघू शकता. आणि याच्यात मी आता माझ्या एकटीचा चहा करेल. सो पटकन आपण आता चहा करून घेऊ. चहा आपला होत आलाय जवळपास. या कपमध्ये आपण मस्तपैकी चहा गाळू. हे कप मी मीशोवरून ऑर्डर केले होते. याचा दोनचा सेट मला मिळाला होता. याची प्राईस काहीतरी 200 रुपये, 200 का 180 अशी काहीतरी होती. सो खूप जास्त क्यूट आहेत हे आणि मी हे अधूनमधून यूज करत असते. नाहीतर तुम्हाला माहितीच आहे, मी त्या वाटीमध्ये, पेलामध्ये, जे काही म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये मी चहा पिते. सो तुम्ही माझ्या इंस्टाग्राम स्टोरीला ते बघितलंच असेल. सो पटकन आपण आता चहा गाळून घेऊया, कारण मला खूप जास्त भूक लागली.
उपीट खूप जास्त मस्त झालं. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी आता उपीटवर ताव मारते आणि सोबत चहा पण पितीये. खूप म्हणजे खूप मस्त लागतं. सो माझ्या भांडेवाले मावशी येऊन गेलेत. मग म्हटलं की एवढ्या चारच गोष्टी उद्या रात्रीपर्यंत कशाला ठेवायच्या, मग पटकन मी भांडी घासून घेते, मग त्याच्यानंतर तुमच्याशी बोलते. जसं की तुम्ही बघू शकता, माझी सगळी कामं आवरली आहेत आणि वेळ झाली आहे माझ्या नाईट स्किन केअर routine ची. सो त्याच्यात मी दोन गोष्टी करतेच करते. एक म्हणजे हेअर सिरम लावणं आणि सेकंड म्हणजे चेहरा वॉश करणं. परत एकदा संध्याकाळी आल्यावर आपण चेहरा वॉश करतो, पण स्वयंपाक याच्यात त्याच्यात आपल्या चेहऱ्यावर परत ऑइल जमू शकतं, त्याच्यामुळे मग मी चेहरा पण वॉश करून घेते. सो चेहरा वॉश करायच्या आधी मी केसांना हेअर सिरम लावून घेईल, कारण की असं होऊ शकतं की आपल्या केसांमधला डॅन्ड्रफ चेहऱ्यावर पडू शकतो. सो या दोन गोष्टी मी डेफिनेटली करते. मी जे हेअर सिरम वापरते ते विशकेअरचं आहे, हेअर ग्रोथ सिरम कॉन्सन्ट्रेट. ही जी बॉटल आहे ही माझी थर्ड बॉटल आहे, दोन ऑलरेडी संपलेत आणि याच्यामुळे खूप जास्त हेअरफॉल कंट्रोलमध्ये येतो, डॅन्ड्रफ पण खूप जास्त कमी होतो आणि याचा जो इफेक्ट आहे ना तो तुम्हाला एका आठवड्याच्या आत दिसून जाईल. जर तुम्ही हे कोणी ट्राय करत असेल तर तुम्हाला एक्सपिरियन्स असेलच याचा. हेअर सिरमनी मसाज करून झाल्यावर पुढची जी स्टेप आहे ती म्हणजे मी केसांना हलक्या हाताची वेणी घालते, जेणेकरून सकाळी उठूपर्यंत केस तुटू नयेत. कधी कधी आपण खूप जास्त कंटाळलेलो असतो, त्याच्यामुळे ऑफिसमधून आल्यावर तसेच झोपून जातो, जे केसांना जास्त काही त्यांची केअर नाही करत, पण त्याच्यामुळे केस खूप जास्त डॅमेज होण्याची शक्यता असते. माझं पण मध्ये इग्नोरन्स झाला होता, त्याच्यावेळी माझे केस खूप जास्त डॅमेज झाले होते. मग मी अजून थोडी त्यांची केअर केली. हे सीरम वगैरे लावल्यामुळे भरपूर प्रमाणात माझं कव्हरअप झालं, प्लस शॅम्पू पण. शॅम्पू ॲक्च्युली तुम्हाला माहितीच असेल, मी आधी एका माझ्या संडे केअरच्या routine मध्ये शॅम्पू टाकलेला आहे, कोणता मी यूज करते तो. सो तो तुम्ही नक्की रेफर करा जर तुमचे फ्रिझी हेअर्स असतील ना, सो त्याच्यासाठी तो शॅम्पू खूप जास्त युजफुल आहे, नक्की ट्राय करा तो. पुढची स्टेप म्हणजे मी पटकन चेहरा वॉश करून येते. मी चेहरा वॉश करून आली आहे. त्याच्यानंतरची आपली जी पुढची स्टेप आहे ती म्हणजे अंडर आय जेल. सो हे जे अंडर आय जेल आहे ती मी अरोमा मॅजिकचं ऑर्डर केले नायकावरून. हे डार्क सर्कलसाठी खूप जास्त युजफुल आहे आणि मी खूप दिवस झालेला यूज करते, याचा खूप जास्त चांगला एक्सपिरियन्स आहे मला. सो तुम्ही पण हे ट्राय करू शकता. याच्या पुढची मेन स्टेप म्हणजे हे सीरम, लॉरियल पॅरिसचे सीरम यूज करते मी, ग्लायकॉलिक ब्राईट. मला वाटतं बॉटल ऑलमोस्ट ही संपत आली, इतकंच राहिलं आहे. सो याचे रिव्ह्यू पण खूप जास्त चांगले आहेत आणि याच्यामुळे तुमचे जे डार्क स्पॉट्स आहेत ते रिड्यूस होण्यास मदत होतं.
जर तुम्हाला ॲक्ने असतील आणि तुम्हाला जर या सिरमचा त्रास होत असेल, इचिंग वगैरे, तर तुम्ही ॲक्नेचा स्पॉट स्किप करू शकता. मला आजपर्यंत काही इतका इचिनेस वगैरे जाणवला नाही, सो मी तिथे पण सिरम अप्लाय करते. सो नेक्स्ट जी स्टेप आहे ती म्हणजे लिप केअर. सो मी लिप बाम कधीतरी लावते नाईट केअरमध्ये माझ्या. मोस्टली मी वॅसलिन लावते. मी खूप ठिकाणी ऐकलं आहे की वॅसलिन तुम्ही दिवसा लावू नये, because Vaseline जे असतं त्याचं ऑक्सिडायझेशन होऊन तुमचे ओठ अजून काळे पडू शकतात जेव्हा तुम्ही दिवसा उन्हात वगैरे फिरता त्यावेळी. सो ट्राय करायचं की वॅसलिन तुम्ही रात्री लावून झोपून जा. आपण खूप वेळा भांडी वगैरे घासतो, ज्याच्या साबणामुळे आपल्या नखांच्या साईडला रॅशेस होतात, प्लस थोडी अशी खरखर जाणवते. त्यासाठी जर तुम्हाला हवं तर तुम्ही रोज रात्री वॅसलीन स्वतःच्या हाताला लावून झोपू शकता, ज्याच्यामुळे ती रखरख जी आहे ती दुसऱ्या दिवशी तुम्हाला कमी झालेली जाणवेल. कारण की परत आपलं तेच routine असतं की दुसऱ्या दिवशी पण आपण दिवसभरात 2-3 वेळा तरी भांडी घासतोच. सो वॅसलीनमुळे हा जो रफपणा आहे बोटांचा तो खूप जास्त कमी होण्यास मदत होते. तुम्हाला हवं तर तुम्ही पूर्ण हाताच्या तळव्याला बॅक साईडला पूर्ण लावून झोपू शकता. तुम्हाला सिग्निफिकंट फरक नक्की जाणवेल एका दिवसात. तुम्ही ट्राय करून नक्की बघा. असं होतं माझं ऑफिस नंतरचं routine. I hope की तुम्हाला आजचा पण हा Vlog आवडला असेल. तुम्हाला माझं routine कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.